Sindhudurg जिल्ह्यात पहिल्यांदाच सावंतवाडीमध्ये होत असलेल्या एकोणसाठव्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अधिवेशनाचे पोस्टरचे अनावरण sindhudurg जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, कोकण अधिवेशन समितीचे सचिव जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर, अभाविप प्रदेश सहमंत्री राहुल राजोरिया यांच्या हस्ते सावंतवाडी येथील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयात करण्यात आले. कोकणात पहिल्यांदाच एकोणसाठवे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अधिवेशन होत असून नुकतेच तीन डिसेंबर रोजी सावंतवाडी येथे कार्यालयाचे उद्घाटन व अधिवेशनाचा लॉन्चिंग कार्यक्रम शुभारंभ भाजपचे नेते रवींद्र चव्हाण व माजी शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. तर आठ डिसेंबर रोजी अधिवेशन पोस्टरचे अनावरण सावंतवाडी येथे करण्यात आले. संघ परिवाराला शंभर वर्ष पूर्ण होत असून याच पार्श्वभूमीवर हे अधिवेशन होत आहे. या अधिवेशन पोस्टर अनावरण प्रसंगी लखमराजे भोसले, साईनाथ सीतावर, अन्नपूर्णा कोरगावकर, शहर मंत्री स्नेहा धोटे, व्यवस्था प्रमुख चिन्मयी खानोलकर, अवधूत देवधर, शिवाजी भावसार, जिल्हा संयोजक अथर्व शृंगारे, डॉक्टर हर्षदा देवधर, राजू राऊळ आदी मान्यवर उपस्थित होते. महाविद्यालय जीवनात विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्ती निर्माण व्हावी व त्यातूनच एक नवी पिढी व जिल्ह्याला विकासाची दिशा मिळेल हा दृष्टिकोन ठेवून हे अधिवेशन होत आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.